महात्मा फुले आणि पहिली मुलींची शाळा, उदयनराजेंच्या दाव्यानं खळबळ. पहिली मुलींची शाळा ही थोरले प्रतापसिंह राजे यांनी सुरू केली, फुलेंनी त्याचे अनुकरण केले. खासदार उदयनराजे भोसले यांनी महात्मा फुले यांच्या मुलींच्या पहिल्या शाळेबद्दल केलेल्या एका वक्तव्याने सध्या महाराष्ट्राच्या सामाजिक आणि राजकीय वर्तुळात मोठीच खळबळ उडाली आहे. महात्मा फुले यांनी 1 जानेवारी 1848 रोजी पुण्यात पहिली मुलींची शाळा सुरू केली, हे सर्वमान्य ऐतिहासिक सत्य असताना उदयनराजे भोसले यांनी महात्मा फुले वाड्यात बोलताना थेटपणे सांगितले की स्त्री शिक्षणाची खरी सुरुवात थोरले प्रतापसिंह महाराज यांनी त्यांच्या राजवाड्यात केली. इतकेच नव्हे तर त्यांनी असा दावा केला की महात्मा फुलेंनी त्यांचं अनुकरण केलं. यासोबतच त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्राथमिक शिक्षणाचा संबंधही त्याच राजवाड्याशी जोडला. उदयनराजेंच्या या दाव्यामुळे आतापर्यंतच्या इतिहासाच्या पुस्तकांमध्ये आणि लोकांच्या मनात असलेली महात्मा फुले यांच्या योगदानाची प्रतिमा बदलण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यांच्या या वक्तव्यामुळे इतिहास अभ्यासक, सामाजिक कार्यकर्ते आणि सामान्य नागरिक यांच्यात एक नवीन वाद उभा राहिला आहे. या दाव्यावर ओबीसी नेते मंगेश ससाणे यांनी तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. त्यांनी उदयनराजेंच्या वक्तव्याचा समाचार घेताना म्हटले की जयंतीच्या दिवशी फुलेवाड्यात येऊन महात्मा फुले यांचे महत्त्व कमी करण्याचा आणि आपल्या पूर्वजांचे महत्त्व वाढवण्याचा हा प्रयत्न आहे. ससाणे यांनी उदयनराजेंना थेट प्रश्न विचारले आहेत की जर प्रतापसिंह महाराजांनी पहिली शाळा सुरू केली असेल तर त्या शाळेत शिकणाऱ्या मुली कोण होत्या, त्यांचं पुढे काय झाले आणि ती शाळा का बंद पडली? या प्रश्नांमधून ससाणे यांनी उदयनराजेंच्या दाव्याच्या सत्यतेवर आणि पुराव्यावर शंका उपस्थित केली आहे. आता या दाव्याच्या मुळाशी जाऊन सत्य शोधणे महत्त्वाचे आहे. इतिहासाच्या अभ्यासकांनी आणि संशोधकांनी या संदर्भात अधिक माहिती आणि पुरावे सादर करणे अपेक्षित आहे. काही महत्त्वाचे प्रश्न यांची उत्तरं शोधणे आवश्यक आहे. थोरले प्रतापसिंह महाराजांनी खरंच मुलींची शाळा सुरू केली होती का? जर केली असेल तर त्याचे स्वरूप काय होते? ती कधी सुरू झाली आणि किती काळ चालली? त्या शाळेत शिकणाऱ्या मुली कोण होत्या? महात्मा फुले यांनी 1 जानेवारी 1848 रोजी पुण्यात सुरू केलेली शाळा ही पहिली मुलींची सार्वजनिकरित्या चालवली जाणारी पहिली शाळा होती का? या शाळेचे महत्त्व आणि त्यावेळच्या सामाजिक परिस्थितीत तिची भूमिका काय होती? उदयनराजे भोसले यांच्या दाव्याला ऐतिहासिक आधार आहे का? जर असेल तर ते पुरावे कोणते आहेत? ते आतापर्यंत इतिहासकारांच्या नजरेतून कसे सुटले? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे प्राथमिक शिक्षण थोरले प्रतापसिंह महाराजांच्या राजवाड्यात झाले, याचा अर्थ थेटपणे मुलींच्या पहिल्या शाळेच्या स्थापनेशी जोडता येतो का? या प्रश्नांची सखोल आणि वस्तुनिष्ठ उत्तरे मिळाल्यानंतरच उदयनराजे भोसले यांच्या दाव्यातील सत्यता स्पष्ट होऊ शकेल. सध्या तरी महात्मा फुले यांनी सुरू केलेली शाळा ही भारतातील मुलींच्या शिक्षणाची मुहूर्तमेढ ठरली हे निर्विवाद सत्य आहे. त्यांनी समाजाच्या विरोधाला न जुमानता पत्नी सावित्रीबाई फुले यांच्या साथीने स्त्रियांच्या शिक्षणासाठी अभूतपूर्व कार्य केले. त्यांचे हे योगदान भारतीय इतिहासात नेहमीच आदरानं नोंदवले जाईल. उदयनराजेंच्या या वक्तव्यामुळे इतिहासाच्या अभ्यासकांना अधिक खोलवर जाऊन संशोधन करण्याची संधी मिळाली आहे. या निमित्तानं इतिहासातील काही अज्ञात किंवा कमी ज्ञात पैलूंचा उलगडा होण्याची शक्यता आहे. मात्र कोणताही नवीन दावा करताना त्याचे सबळ आणि विश्वसनीय पुरावे सादर करणे अत्यंत आवश्यक आहे. केवळ राजकीय किंवा सामाजिक दृष्टिकोनातून केलेले वक्तव्य इतिहासाला बदलू शकत नाही. त्यामुळे या वादावर अधिकृत आणि वस्तुनिष्ठ माहिती समोर येईपर्यंत कोणताही निष्कर्ष काढणे घाईचे ठरेल. इतिहास हा वस्तुनिष्ठ तत्वांवर आधारित असतो आणि त्याची मांडणी पुराव्याच्या आधारावरच केली जाते. उदयनराजे भोसले यांच्या दाव्यामुळे आता इतिहासकार आणि संशोधक काय नवीन तथ्य समोर आणतात याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. मात्र सध्याच्या परिस्थितीत महात्मा फुले यांचे स्त्री शिक्षणातील योगदान निर्विवाद आणि अमूल्य आहे हे विसरून चालणार नाही.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.